नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली विश्रामबाग येथे शेकडो पोलिसांचा राबता असलेल्या पोलीस मुख्यालयाच्या मागील बाजूस परिवहन विभागात घुसून चोरी करण्याचे धाडस तीन महिलांनी केले. या तीन महिलांनी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 32 हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सांगली पोलीस मुख्यालयाच्या इमारतीच्या मागील बाजूस पोलिसांचा मोटर वाहन विभाग आहे. या विभागाच्या मागील बाजूस रेल्वे लाईन आहे. मोटार वाहन परिवहन विभागाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या आवारात जुनी वाहनं लावण्यात आली होती. या ठिकाणी घुसून संशयित तीन महिला मोटार वाहन विभागाजवळ आल्या. त्यानंतर आजूबाजूला कुणी नसल्याचं पाहून वाहनांचे सुटे भाग काढून घेतले. सुट्टे भाग काढून घेतल्यानंतर त्या पळून जात होत्या. तेवढ्यात पोलिसांनी हा प्रकार पाहिला. पोलिसांनी ओरडल्यानंतर महिला पळून जाण्याच्या प्रयत्नात होत्या. मात्र पोलिसांनी पाठलाग करून गीता अनिल कुंची कोरवी, राहणार सुभाषनगर मिरज, सुनीता भारत पवार, राहणार वडर कॉलनी वांगीकर प्लॉट सांगली आणि राधा मार्तंड माळी, राहणार वांगीकर प्लॉट वडर कॉलनी सांगली या तीन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या महिलांकडे वाहनांच्या सीट, टायर, मॅगवेल, पेट्रोलची टाकी, ॲल्युमिनियमची तार असा 12,000 रुपयांचा मुद्देमाल सापडला. या तिघांविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.